छत्रपती शिवाजी महाराजांचा इतका भव्य दिव्य राज्याभिषेक सोहळा होऊन सुद्धा परत एकदा त्यांचा राज्याभिषेक सोहळा किंवा जो दुसरा राज्याभिषेक आपण म्हणतो तो करण्याची गरज छत्रपती शिवाजी महाराजांना का पडली? छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर फक्त 3 महिन्यांनी त्यांना परत एकदा छोटासा राज्याभिषेक समारंभ घडवून आणावा लागला होता आणि हा समारंभ जो होता तो रायगडावरच झालेला होता. आणि त्या सोहळ्याचं जे पुढारी पण होतं तो सोहळा कोणी केला होता तर निश्चलपुरी नावाच्या तांत्रिक पंथी गोसावींनी तो सोहळा केला होता. निश्चलपुरी कोण होता तर हा तंत्रविद्या पारंगत असल्यानं त्याचा वेद आणि वैदिक पद्धतीनुसार जे काही कार्य होत होतं त्याच्यावर विश्वास नव्हता आणि पंडित गागाभट्ट यांनी वैदिक पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा केला होता. निश्चलपुरीच्या म्हणण्याप्रमाणे गागाभट्ट यांनी तांत्रिक देवदेवतांचं पूजन केलेलं नव्हतं. ग्रामदेवता, गृहदेवता, मंडप देवता, स्थान देवता, स्तंभ देवता अशा अनेक देवतांचं त्यांनी पूजा त्यावेळेस केलेली नव्हती. आता गागाभट्ट जे होते यांच्या शास्त्रात त्या देवी देवतांचं पूजन काय बसत नव्हतं. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या ठाई राजशक्ती व सिंहासनाच्या ठिकाणी देवशक्ती प्रतिष्ठित करण्यासाठी तांत्रिक पद्धतीने राज्याभिषेक होणं आवश्यक होतं असं त्या निश्चलपुरीचं म्हणणं होतं. राज्याभिषेक झाल्यानंतर 10-12 दिवसांनी जिजाऊ साहेबांचा स्वर्गवास झालेला होता. निश्चलपुरीचं असं म्हणणं आलं की गागाभट्टाने केलेल्या चुकांमुळेच दुःख महाराजांना आता सहन करावं लागतंय. याशिवाय राज्याभिषेकाची तयारी सुरू झाल्यापासून असे अनेक संकट महाराजांवर कोसळतच होते असं या निश्चलपुरीचं म्हणणं होतं. आता उदाहरणार्थ सांगायचं म्हणल्यावर फेब्रुवारी 1674 मध्ये स्वराज्याचे सेनापती प्रतापराव गुजर यांचा लढाईमध्ये मृत्यू झाला होता. तर मार्च 1674 मध्ये महाराजांच्या राणीसाहेब काशीबाई यांचा सुद्धा मृत्यू झाला होता. या मृत्यूची संकट एका मागून एक आली होती. याशिवाय राज्याभिषेक होत असताना अनेक अपशकुन सुद्धा घडलेले होते. अपशकुन कोणते तर राज्याभिषेक झाल्यानंतर महाराजांनी राजगृह सोडताच एक लाकडाचा तुकडा गागाभट्ट यांच्या नाकावरून पडला होता. शिवाय युवराज संभाजी राजांच्या गळ्यातील कंठातून 2 मोती जे होते ते गळा झालेले होते. महाराज तलवारीची पूजा करत असताना ती तलवार म्यानातून खाली पडली होती. मंत्री दत्ताजी त्र्यंबक पाय घसरून तिथं खाली पडलेले होते. राज्याभिषेकानंतर काही दिवसांनीच प्रतापगडावरील देवीच्या मंदिराला आग सुद्धा लागली होती आणि बरेच घोडे हत्ती जळून मेलेले होते. निश्चलपुरीचं असं म्हणणं होतं की गागाभट्टाने जो विधी केला तो चुकीच्या पद्धतीने केला होता, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांवर ही सगळी संकट आता येऊ लागलेली आहेत. पण मित्रांनो, तुम्ही हे पुस्तक वाचलं तर या पुस्तकात असं सुद्धा म्हटलेलं आहे की खरं म्हणजे गागाभट्ट हा वैदिक ब्राह्मण होता आणि सगळा सोहळा जो होता तो गागाभट्ट यांच्या हातूनच झालेला होता आणि त्यांना भली मोठी दक्षिणा सुद्धा महाराजांकडून मिळाली होती. महाराजांनी 7000 होनांची दक्षिणा त्यावेळी गागाभट्ट यांना दिली होती. त्यावेळी रायगडावर हजर असणारे निश्चलपुरींच्या शिष्यांना मात्र विद्वान ब्राह्मणांनी हुसकावून लावलं होतं. निश्चलपुरीला हा राग होता म्हणून तो गागाभट्टांच्या चुका व मागच्या पुढच्या संकटांचा जो पाढा होता तो वाचत बसलेला होता. वास्तविक बघायला गेलं तर प्रतापराव गुजर व काशीबाईंचा मृत्यू राज्याभिषेकापूर्वीच झालेला होता.
तसंच खुद्द जिजाबाईंचं वय सुद्धा झालं होतं, ते 80 वर्षाच्या होत्या आणि त्या आता थकले सुद्धा होत्या, म्हणून त्यांचा स्वर्गवास झाला होता. ते काय संकट मानण्याचं एवढं कारण नव्हतं. तसंच गागा भट्टाने वैदिक पद्धतीने केलेल्या राज्याभिषेकानंतर प्रतापगडावरच्या मंदिराला आग लागली होती, हे खरंय, पण निश्चलपुरीच्या तांत्रिक अभिषेकानंतर सुद्धा त्याच मंदिरावर वीज कोसळली होती, त्याचं काय? हे सगळे प्रश्न उपस्थित राहतात. निश्चलपुरीच्या मनातला हेतू कोणता होता हे जाणणे इतपत छत्रपती शिवाजी महाराज हुशार होते, ते काय अंधश्रद्धाळू नव्हते. पण छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या धर्मातल्या सर्व संत, महंत, तांत्रिक, पंडित या सगळ्यांना आपल्या राज्याभिषेकासंबंधी समाधानी ठेवायचं होतं, म्हणून त्यांनी निश्चलपुरीच्या तांत्रिक राज्याभिषेकाला सुद्धा संमती दिली होती आणि हा तांत्रिक सोहळा घडवून आणला होता. आता अशा पद्धतीने झालं काय, वैदिक पंडितांना वैदिक पद्धतीनुसार राज्याभिषेक करायला भेटला आणि तांत्रिकांना तांत्रिक पद्धतीनुसार तो राज्याभिषेक करायला भेटला. थोडक्यात प्रत्येक वेगवेगळ्या पंथातील माणसं या बाबतीत समाधानी असली पाहिजेत, कोणीही कसलीही मनात शंका ठेवता नये, हाच हेतू दुसरा राज्याभिषेक करण्यामागे छत्रपती शिवाजी महाराजांचा होता.